seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो तर आजपासून मान्सूनच्या एक प्रकारचा ब्रेक किंवा पावसाचा खंड हा महाराष्ट्रात सुरू झाला आहे. कोकणातही आज तसा कमीच पाऊस होता, लेकिन परंतु आपण जर संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र बघितलं तर काही तुरळक ठिकाणी ढग आहेत, एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव्याची शक्यता निर्माण होऊ शकते, परंतु फारसं पावसाळी वातावरण आता महाराष्ट्रात राहिलेलं नाही आहे. आपल्याला या उपग्रही छायाचित्रामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्रात उघडीप असल्याचं दिसतंय. पावसास अनुकूल स्थिती किंवा मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण थोडं या भागामध्ये आहे. त्यानंतर थोडं राजस्थानमध्ये आणि दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आणि उर्वरित भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण सध्या नाही आहे. की प्रत्येक गुरुवारी एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलचा अंदाज तयार होतो आणि मग त्या अंदाजानुसार आपण पुढील अंदाज बांधत असतो. जवळपास 4 आठवड्याचा हा अंदाज असतो आणि हा जरी 100% बरोबर आला नाही तर 60-70% तरी हा बरोबर येतो. त्यामुळे अतिशय ऑगस्टमध्ये चांगलं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात फार चिंता करण्यासारखी परिस्थिती नाही. केवळ जसं मी यापूर्वी अंदाज दिला होता की फक्त आठवडाभर खंड आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की 31 जुलै ते 7 ऑगस्ट याच काळात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात खंड आहे. त्यानंतर मात्र पुढच्या आठवड्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र पाऊस होणार आहे. त्यानंतर पावसाचा जोर वाढणार आहे 14 तारखेपासून 21 तारखेपर्यंत. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणासहित पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भात पावसाचा मोठा जोर राहणार आहे. थोडा जरी मराठवाड्यात या ठिकाणी पाऊस कमी दाखवला जात असला तरी तसा तो कमी नाही आहे. पुढे आपण 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत देखील पाऊस बघतो आणि याहीमध्ये आपल्याला विदर्भात आणि थोडं कोकणात पावसाचं प्रमाण अधिक दिसतंय. म्हणजे तसाही ऑगस्ट महिन्यात देखील कोकण आणि विदर्भात पावसाचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे. परंतु जो खंड आहे किंवा ऑगस्टमध्ये जो खंड आपल्याला नेहमी जाणवतो दरवर्षी, तो केवळ पहिल्या आठवड्यापुरता मर्यादित आहे. महाराष्ट्रामध्ये 1 तारखेला आपल्याला पूर्णतः खंडाचा प्रभाव जाणवतोय. स्कायमेटने तरी हा खंडाचा प्रभाव 6 तारखेपर्यंत जाणवेल असं दिसतंय. 6 तारखेला वातावरणीय बदल होईल. दक्षिण भारतात पावसाला अनुकूल वातावरण तयार होईल.
7 तारखेला खंडाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे आणि महाराष्ट्रात दक्षिणेकडून पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. स्कायमेट मॅपनुसार महाराष्ट्रात 8 तारखेला पाऊस सुरू होऊ शकतो. 9 तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा किंवा अगदी विदर्भातही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता निर्माण होते आहे. महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती 10 तारखेला असण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. 11 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण आहे. 12 तारखेलाही संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. 13 तारखेलाही महाराष्ट्रात अनुकूल पावसाचं वातावरण आहे. कोकणात पाऊस वाढेल. 14 तारखेपासून स्कायमेटने पावसाचं वातावरण अधिक तीव्र होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. GFS मॉडेलनुसार पावसाचा खंड आज सुरू झाला आहे. थोडं पूर्व विदर्भ आणि कोकणात अतिशय हलकी एखाद दुसरी सर येते आहे, परंतु फार प्रभावी वातावरण आता काही राहिलेलं नाही आहे. या मॉडेलनुसार तरी 8-9 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं फार पावसाळी वातावरण तयार होईल असा GFS मॉडेलचा अंदाज नाही. मात्र हवामानी बदलासंदर्भात अनुकूल परिस्थिती दक्षिणी राज्यांमध्ये 10 तारखेपासून GFS मॉडेलने दाखवली आहे. आपण 1 तारखेला महाराष्ट्रामध्ये केवळ कोकणात पाऊस बघतो, इतरत्र कुठेही पावसाची शक्यता नाही. खंड सुरू झालेला आहे. हे खंडात्मक पावसाचं वातावरण जवळपास 7 तारखेपर्यंत तरी ECMWF मॉडेलने दाखवलं आहे. 8 तारखेला बंगालच्या उपसागरात आणि पूर्व भारताकडून पावसास अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने म्हणजे ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाचं वातावरण 9 तारखेपासून दाखवलं आहे. 10 तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. 11 तारखेलाही महाराष्ट्रात दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. 12 तारखेपासून पूर्वेकडून अजून जोरदार असं प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होत आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढण्यास अनुकूल वातावरण तयार होत आहे. 13 तारखेला मराठवाडा विदर्भात मोठे पाऊस सुरू होऊ शकतात. मोठ्या पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात आणि पूर्व भारताकडून तयार होऊ लागलं आहे. या मॉडेलनुसार महाराष्ट्रात कोकण वगळता सर्व महाराष्ट्रामध्ये 7 तारखेपर्यंत पावसाचा खंड स्पष्ट आहे.
7 ते पुढे 8 ते 14 म्हणजे पुढचा आठवडा हा महाराष्ट्रात अतिशय उत्तम पावसाचा असणार आहे. थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी दक्षिणेकडून समाधानकारक पाऊस सर्व जिल्ह्यांमध्ये होईल. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण थोडंफार निर्माण होऊ शकतं, परंतु फारशी पावसाची शक्यता खंडकाळात नाही आहे. केवळ कोकणाच्या काही भागात किंवा घाटमाथ्यावर पावसाची शक्यता आहे. आणि या पद्धतीचं वातावरण जवळपास 7 तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजे 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. 8 तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण यामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते. 8 तारखेला रात्री सोलापूर, लातूर, सांगली, सातारा पूर्व भागात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. विदर्भातही पाऊस असू शकतो. 9 तारखेला सकाळी देखील विदर्भ, मराठवाड्याच्या बहुतांश भागात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 9 तारखेला कोकणासहित छत्रपती संभाजीनगर पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम किंवा अहिल्यानगरचा बहुतांश भाग, संपूर्ण पुणे जिल्हा, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागात जोरदार पावसाचं वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाची हजेरी लागेल. 9 तारखेला देखील रात्री थोडं सांगली, सातारा पूर्व भागात आणि सोलापूर दक्षिणमध्ये पावसाची शक्यता आहे. या पावसाचं एक वैशिष्ट्य असं वेगळं दिसतंय, ते म्हणजे पहाटे देखील पाऊस होणार आहे. कारण आता आपण 8 तारखेला बघितलं किंवा 9 तारखेला बघितलं, 10 तारखेला देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यांमध्ये पहाटे पावसाचा अंदाज आहे. 10 तारखेला देखील अगदी नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाचा अंदाज. रात्री हा पाऊस थोडा मराठवाडा आणि सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव पूर्व भागात प्रभावी असू शकतो. आपल्या एक लक्षात आलं असेल की 10, 9 किंवा 11 तारखेला पुणे, सातारा, सांगली आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर आहे. अहिल्यानगर पश्चिममध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. अहिल्यानगर आणि बीड किंवा धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी झालेला आहे. पुणे पूर्व आणि सातारा पूर्वमध्येही पाऊस कमी आहे, तर याही ठिकाणी पावसाची गरज भागणार आहे. अतिशय चांगलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असं राहणार आहे 12 तारखेला. रात्री उशिरापर्यंत 12 तारखेला मराठवाड्याचे बरेच जिल्हे पाऊस कव्हर करेल. मी म्हणालो 13 तारखेला देखील पहाटे विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे.
विदर्भाकडून पाऊस वाढतोय 13 तारखेला. हे पूर्वेकडील वातावरण आहे आणि पूर्वेकडून हे वातावरण पश्चिमेकडे सरकू शकतं, कारण वातावरण बदलाचा तो अंदाज आहे. 14 तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र 14 तारखेचा अंदाज बदलणार आहे हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.